Audio Jungle. Audio Jungle.
Ahmednagar, Navnagapur, Nagapur M I D C हद्दीमधील doctor Babasaheb Ambedkar भाजी मार्केट हे नाव जातीभेद करून, जाणून बुजून, जाणीवपूर्वक बदलल्यामुळे खासदार डॉक्टर सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील यांना दलित मागासवर्गीय समाजाने मतदान करू नये. कारण रविवार दिनांक एक दहा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी नव नागापूर एम I D C मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केटमध्ये माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाराष्ट्र शासन अर्थसंकल्प अंतर्गत विळद बाह्यावळण रस्ता ते डी एस पी चौक नवनागापूर वडगाव गुप्ता एम I D C ला मंजुरी दिल्याबद्दल सह्याद्री चौक ते सन फार्मा चौक पेव्हर ब्लॉक बसविणे, नवनागापूर भाजी मार्केट. माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील सदस्य लोकसभा अहमदनगर नवनागपूर, नागापूर, वडगाव गुप्ता, बोल्हेगाव, नगर, पंचक्रोशीतील व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा असे फलक सह्याद्री चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट येथे लावले होते. ह्या हार्दिक शुभेच्छाच्या फलकावर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, अहमदनगरचे पालकमंत्री माननीय माजी मंत्री शिवाजी कर्डिले, अहमदनगर शहराचे आमदार संग्रामभैया जगताप, नवनागापूरचे ग्रामपंचायत सदस्य बंडू नाना सप्रे, नवनागापूर एम I D C मधील आदर्श कामगार संस्थापक अध्यक्ष माननीय प्रवीण भैया सप्रे व इतर एक जणाचा फोटो असलेला फलक त्या ठिकाणी होता. वरील भूमिपूजन समारंभासाठी माननीय खासदार सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील, माननीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, माननीय अहमदनगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप, माननीय दिलीप भालसिंग अहमदनगर दक्षिणेचे जिल्हाध्यक्ष भाजप, माननीय ॲड अभय आगरकर अहमदनगर शहर अध्यक्ष भाजप, माननीय अनिलराव शिंदे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष शिवसेना शिंदे गट, मा प्राध्यापक माणिकराव विधाते राष्ट्रवादी अजित पवार गट अहमदनगरचे जिल्हा अध्यक्ष माननीय अक्षय कर्डिले युवक जिल्हा अध्यक्ष अहमदनगर भाजप, माननीय दीपक काले नगर तालुका अध्यक्ष शिवसेना शिंदे गट, माननीय प्रवीण भैया सप्रे आदर्श कामगार संघटना शिवसेना उपतालुका प्रमुख, नवनागापूर ग्रामपंचायत सदस्य बंडूनाना सप्रे भाजप तसेच शासकीय अधिकारी उपस्थित. इतर मान्यवर उपस्थित होते. सह्याद्री चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट येथे असलेल्या वरील उद्घाटनाच्या समी कोणत्याही मान्यवरांनी या ठिकाणी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट हे नाव बदलल्यामुळे खासदार सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील यांना विरोध केला नाही, विरोध दर्शवला नाही. कारण वरील मान्यवर हे सर्व जन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाला जातीभेद करून जाणून बुजून जाणीवपूर्वक विरोध करीत असल्यामुळे कोणीही काही बोलले नाही, कारण हे सर्व सवर्ण समाजाचे आहेत. ह्याविषयी अंतोन श्यामसुंदर गायकवाड माजी अहमदनगर शहर जिल्हा अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्च भारतीय जनता पार्टी अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्च भारतीय जनता पार्टी वसौ शारदा अंतोन गायकवाड माजी शहर जिल्हा उपाध्यक्ष माजी शहर जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा महिला आघाडी भारतीय जनता पार्टी. आम्ही माननीय खासदार सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी फोनवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्याकडे तक्रार केली होती, पण यांनी तक्रार घेतली नाही. म्हणून अंतोन श्यामसुंदर गायकवाड, सौ शारदा अंतोन गायकवाड यांनी माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला अहमदनगर यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट हे नाव जातीभेद करून जाणून बुजून जाणीवपूर्वक बदलल्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हे दाखल करावे असा लेखी तक्रार अर्ज दिला होता, पण यांनी कोणतीही प्रकारची कारवाई केली नाही. सनफार्म चौक ते सह्याद्री चौक या ठिकाणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट हे नाव आहे, कारण या ठिकाणी भाजीपाला माध्यमातून आम्ही संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट सन फार्म कंपनी ते सह्याद्री कंपनी, गरवारे कंपनी चौक पर्यंत नाव दिले देत होते. पण काही मार्केटमधील जातीवादी लोकांनी अवैध मटका, जुगार, बिनपरवाना देशी दारू विक्रेते, सोरट, बंगो, चक्री या चालक मालकांनी मा माननीय पोलीस निरीक्षक साहेब M I D C police station Ahmednagar यांच्याकडे, मा अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्याकडे, मा जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे वेगवेगळ्या तक्रारी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट यांचे सुख सोयीचे काम बंद केले आहे. यानंतर जातीभेद करणाऱ्या सवर्ण समाजाच्या मार्केटमधील लोकांनी नवनागापूर येथील माननीय प्रवीणभैया सप्रे आदर्श कामगार संस्थापक अध्यक्ष, नवनागापूर ग्रामपंचायत सदस्य बंडू नाना सप्रे व इतर पुढाऱ्यांनी माननीय खासदार सुजितदादा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट हे नाव आम्हाला पाहिजे नाही, हे नाव बदलून टाका अशी तक्रार केल्यामुळे खासदार सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट हे नाव जातीभेद करून, जाणून बुजून, जाणीवपूर्वक नाव बदलून नवनागापूर भाजी मार्केट हे नाव देऊन महाराष्ट्र शासन अर्थसंकल्प अंतर्गत विळद बाह्यावळ रस्ता तेडी एस पी चौक चौकदरी रस्त्याची सुधारणा करणे, अंदाजे किंमत साठ कोटी रुपये, एम I D C महामंडळ यांच्या अंतर्गत निधीतून नगर मनमाड रस्तालगत सह्याद्री कंपनी चौक ते सन फार्मा कंपनी चौक पेव्हर ब्लॉक बसविणे, फुटपाथ तयार करणे, अंदाजे किंमत सत्त्याण्णव लक्ष रुपये याचे भूमिपूजन समारंभ केला आहे. अशा प्रकारे माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील हे जर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव बदलून भूमिपूजन समारंभ करीत असतील तर आपण सर्व गोरगरीब, दीन, दलित, मागासवर्गीय समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राजा, दैवत, बाप मानणारा आहे. यांनी माननीय खासदार सुजय दादा राधाकृष्ण विखे पाटील यांना मतदान करू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेले संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान करू नये. जर गोरगरीब, दीनदलित, मागासवर्गीय समाजाच्या नागरिकांनी जागृत राहून मतदान केले तर हे सवर्ण समाजाचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाला, संविधानाला बदलण्याचे भाषा करणाऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान करू नये. जर गोरगरीब, दीनदलित, मागासवर्गीय समाजाच्या नागरिकांनी जागृत राहून मतदान केले तर हे सवर्ण समाजाचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाला, संविधानाला बदलण्याचे भाषा करणाऱ्याला धूळ चाटायला लावली पाहिजे, तरी यांना कुणीही मतदान करू नये, ही कळकळीची नम्र विनंती. अंतोन श्यामसुंदर गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, नागापूर भाजीपाला, मटन, मासे व्यापारी असोसिएशन संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट नवनागापूर एमआयडीसी अहमदनगर, माजी अहमदनगर शहर जिल्हा अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भाजप अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भारतीय जनता पार्टी अहमदनगर. जय भीम, जय संविधान, जय लहुजी, जय शिवराय. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.